शेतकरी बंधू नमस्कार, आपल्या यूट्यूब चॅनलवरती सरचे स्वागत. तुम्हाला तर माहिती आहे आपला विशेष भारी महाराष्ट्रातील सर्वात मोठी 35 एकरात नर्सरी. आज दिनांक 30 जुलै 2025चा व्हिडिओ आहे. श्री महादेव गंगाराम रूणजे, मुक्काम चंगुचीवाडी, पोस्ट पांगारा, तालुका कंधार, जिल्हा नांदेडसाठी थाई सफेद जांभळ म्हणजे पांढऱ्या कलरमध्ये जांभळ येते. जांभळीचे वैशिष्ट्य म्हणजे साईज मोठी येते आणि पूर्णपणे औषधी जांभळ आहे, ज्यामध्ये विटॅमिन हे जे जांभळ आहे ह्याच्यामध्ये विटॅमिन हे चांगलं असल्यामुळं, सी विटॅमिन असल्यामुळं आपल्याला जांभळामध्ये आरोग्यासाठी चांगलं असणारं हे. त्याचबरोबर जांभळाचं वैशिष्ट्य म्हणजे बाजारमध्ये जांभळ ही लवकर येते आणि स्वतःचे मदर प्लांट आहेत, स्वतः कलमं बांधलेले आहेत. अशी ही रोपं 2 वर्षाची आहेत, लावले की एकच वर्षात उत्पादन. तर ही जी जांभळ आहे ही जांभळ आपल्याला एक वर्षातच उत्पादन चालू होतं. जमिनीत लागवड करताना आपण 12 बाय 12 किंवा 10 बाय 10 फुटावर करायची. एकरामध्ये आपण 450 ते कमीत कमी 310 रोपं लावू शकतो. मधल्या पोर्शनमध्ये आंतरपिकं घेऊ शकतो आपण. हे जांभळ दिसायला पूर्ण पांढरं आहे, फिक्कट पिवसर रंगाचं जांभळ येतं याला. त्याचबरोबर हिची चव थोडी गोड आणि आंबट असते. जांभळाचं वैशिष्ट्य म्हणजे हे सहजासहजी बाजारात उपलब्ध होत नाही, कारण ही नवीन व्हरायटी आहे. आणि त्याचबरोबर हे जांभळ आरोग्यासाठी, मधुमेहासाठी, त्याचबरोबर ह्यामध्ये व्हिटॅमिन सी आणि B12 देखील अशी व्हिटॅमिनची हे असते. त्याचबरोबर शेतकरी बंधूंना हे थाई जांभळ फायद्याचं आहे, चांगलं उत्पादन मिळतं. किलोचा भाव हा 400-450 रुपये किलो भाव राहतो. आता याचं उत्पादन जे आहे हे सरासरी आपण सप्टेंबरला झाडाचे शेंडे कट केल्यानंतर आपल्याला उत्पादन जे घेता येतं जांभळीचं, ते तिथून पुढं शेंडे कट केल्यानंतर सप्टेंबरला आपल्याला जानेवारी, फेब्रुवारी, मार्चमध्ये ही जांभळ बाजारात येते. त्यावेळी बाजारात इतर फळे नसल्यामुळं याला मागणी चांगली असते आणि किलोचा भाव जो आहे तो 400-450 रुपये किलो. आता ह्याच्या मधुमेहासाठी जास्त वापर, त्याचबरोबर खाण्यासाठीही वापर होत असतो. अशा प्रकारे रोपं सिलेक्शन करून भरली जातात. कारण माझी नर्सरी 1982ची आहे, 35 एकरात नर्सरी आहे, शासनमान्य नर्सरी आहे. बघू शकतो आपण. आता आमच्या नर्सरीच्या माता भगिनी असतील, ती रोपं सिलेक्शन करून जे मटेरियल राहते ते आम्ही रिबॅगिंग करत असतो. 1982ची नर्सरी आहे, 35 एकरात नर्सरी. आता थप्पी जी लावली जाते ती थप्पी बघू शकतो आपण. आता ही जांभळ लोडिंग जी होणार आहे ती 500 जांभळ. त्याचबरोबर ह्या गाडीमध्ये महोगणीची रोपं जी लोडिंग होणार आहेत, विक्रम पाटील गुरसाळे पंढरपूरचे शेतकरी आहेत, आपले जुने शेतकरी आहेत, त्यांची रोपं. त्याचबरोबर लातूरमधले धीरज पाटील आंबा बागायतदार, त्यांनी आपल्याकडनं आत्तापर्यंत 6 वेळा रोपं घेतलेले आहेत. त्यांचा पण केशर आंबा ह्या गाडीमध्ये लोडिंग होणार आहे. अशी थप्पी लावली जाते. आणि थाई सफेद जांभळ आता हिची लागवड करताना आपण ट्रॅक्टरनं सरी सोडायची आहे 12 फुटाला आणि 12 बाय 12वरती आपण लागवड करायची आहे. ती सरी सोडलेली आहे, त्या सरीमध्ये खड्डा घ्यायचा. खड्ड्यामध्ये शेणखत, निंबोळपेंट, थिमेट हे सर्व टाकून पिशवी पाडून रोप लावायचं आहे. रोप लावल्यानंतर दुसऱ्या आणि सातव्या दिवशी ह्युमिक ॲसिड 12-61 आणि 22 इंच आळवून द्यायचे आहे. आता रोपं सिलेक्शन कशी केली जातात ह्याचा लाईव्ह आपण बघणार आहोत. कारण जी जांभळ आहे ही स्वतः बांधलेली कलमं आहेत, खात्रीची रोप आहे. महाराष्ट्रात आता माझी एक 150 एकर लागवड झालेली आहे. शेतकरी बंधूंनी चांगलं उत्पादन घेतलेलं आहे. यामध्ये नामदेव पवार सर असतील, जटवाड्याचे शिक्षक, अशा प्रकारचे ही थाई सफेद जांभळ. त्याचबरोबर रोप दिल्यापासून आपल्याला सल्ला, मार्गदर्शन, सर्व नियोजन, अनुदानला बिल. 1982ची नर्सरी आहे, 35 एकरात नर्सरी आहे, शासनमान्य नर्सरी आहे. त्याचबरोबर रोपं जी आहेत ही रोपं बुकिंगनंतर घरपोच, त्याचबरोबर सल्ला मार्गदर्शन. 225 रुपये रोपाची किंमत आहे, रोप घरपोच होतं आहे. त्याचबरोबर नर्सरी शासनमान्य आहे, अनुदानला बिल मिळतं आहे. आता जे लोडिंग चाललेलं आहे आपलं श्री महादेव गंगाराम रूणजे, मुक्काम चुंगुचीवाडी, पोस्ट पांगारा, तालुका कंधार, नांदेडसाठी. आता नांदेड भागात याच्या आधी आपण नरसी नायगाव, उंदरी, मुखेड या भागात सागवान असेल, चंदन असेल, त्याचबरोबर नारळ वाघोटामध्ये पण दिलेला आहे. अशा सर्व ठिकाणी आपल्या लागवडी झालेल्या आहेत. आंध्रा नाका असेल, नरसी नायगाव असेल, मुखेड या भागात सर्वच लागवडी झालेल्या आहेत. हातगावमध्ये, बिलोलीमध्ये आणि नांदेडचे आपल्याकडे 12 वर्षाला कामगार आहेत. तर अशा प्रकारची ही जी रोपं नर्सरी आहे, महाराष्ट्रातील सर्वात मोठी 35 एकरात नर्सरी आहे, 1982ची नर्सरी आहे, शासनमान्य नर्सरी. त्याचबरोबर रोप लावल्यापासून योग्य सल्ला व मार्गदर्शन अशी एकमेव नर्सरी जी जांभळ लावल्यानंतर पहिल्याच वर्षी आपल्याला उत्पादन चालू होतं आहे. कारण ही जांभळ असताना बुटकी डॉर्प व्हरायटी आहे, थाई सफेद जांभळ. वैशिष्ट्य म्हणजे साईज जांभळाची मोठी येते म्हणून याला थाई म्हणतात. कलर पांढरा येतो. त्याचबरोबर ह्यामध्ये व्हिटॅमिन सी जीवनसत्व. त्याचबरोबर हे जी जांभळ आहे ही बुटकी व्हरायटी असल्यामुळं काढणीस सोपं आणि आपल्याला कमी उंचीवरती फळं जास्त, झाडाला पानं कमी आणि फळं जास्त असा प्रकार असतो. गेल्या वर्षी आपण नामदेव पवार सरांची जांभळ बाजारात आली, 450 रुपये किलोनं संभाजीनगर मार्केटला दिलेली आहे. असे शेतकरी आपले सक्सेस स्टोरी. त्यानंतर जे गीते पाटील सरपंच असतील लोसर खांडगावचे, त्यांनी पण लागवड केलेली आहे. अशा प्रकारचे हे नियोजन बघू शकतो आपण. योग्य सल्ला व मार्गदर्शन, त्याचबरोबर रोप लागवडीपासून आपल्याला योग्य माहिती आणि अनुदानला बिल. तुम्हाला तर माहिती आपला विशेष भारी आहे. महाराष्ट्रातील सर्वात मोठी 35 एकरात नर्सरी, 1982ची नर्सरी, शासनमान्य नर्सरी, 5 वर्षापर्यंत तयार फळझाडे. आज नर्सरीला आपल्या 44 वर्षे झालेले आहेत. फळझाडामध्ये आपण त्याचबरोबर बुटकी लोटन, मलेशियन डॉर्फ ज्या 500 नारळ बागा महाराष्ट्रात लागलेल्या आहेत. त्याचबरोबर इतरही फळझाडे आपल्याकडे मिळतात.
5 वर्षापर्यंत सर्व तयार झाडं. त्याचबरोबर ज्या शेतकरी बंधूंच्या जमिनी हायवे, कॅनॉल, धरणात, विमानतळात जातात त्यांच्यासाठी आपल्याकडे तयार फळझाडेही मिळतात. अशा प्रकारची ही रोपं 2 वर्षाची 3 किलोच्या बॅगमध्ये ही रोपं आहेत. आता ही रोपं आल्यानंतर शेतकरी बंधूंनी 4 दिवस रोपं ठेवायचे तर नंतर लागवड करायची आहे. जे आपल्याला खत पाण्यात शेड्यूल येतं त्या पद्धतीने फॉलो करायचं आहे. अधिक माहितीसाठी दिलेल्या नंबरवरती संपर्क करायचा आहे. आपला दिवस शुभ असो. जय हिंद, जय महाराष्ट्र.